Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज बीड गावगुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी सामूहिक आत्मदहनाचा इशारा. केज नगरपंचायतीच्या हद्दीतील केज बीड रोडलगत रमाईनगर येथील बौद्ध वस्तीतील रहिवासी असलेल्या बौद्ध समाजाच्या नागरिकांना काही गावगुंडाकडून जाणीवपूर्वक धमक्या देण्यात येत आहेत, असा आरोप या भागातील रहिवासी असलेल्या नागरिकांकडून करण्यात आला आहे. तर जाणीवपूर्वक या भागातील बौद्ध समाजाचे रहिवासी असलेल्या नागरिकांना प्रवृत्तीच्या लोकांकडून नोटिसा देण्याचे सत्र चालू असून या गावगुंडाकडून जीवितास धोका निर्माण झाला आहे. या नाहक त्रासाचा बंदोबस्त करण्यासाठी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे प्रशासनाला देण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की केज नगरपंचायत हद्दीतील गायरान स जमीन सर्वे नंबर तीस ऑब्लिक एक व तीस ऑब्लिक दोनच्या बोगस रजिस्ट्र्या दाखवून काही गुंडांनी उच्छाद मांडला आहे व बौद्ध समाजावर जाणीवपूर्वक अन्याय होत आहे. तर या गुंडांचा तात्काळ बंदोबस्त करावा, यांच्याकडून जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे बुद्ध समाजातील रमाईनगर येथे रहिवासी असलेल्या व दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी सामूहिक आत्मदहन करणार असल्याचे निवेदन म्हटले आहे. काही समाजकंटक व गुणप्रवृत्तीचे लोक स्वतः फायद्यासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटी रजिस्ट्री करून रमाईनगर येथे गेले पंचवीस ते तीस वर्षापासून रहिवासी असलेल्या बौद्ध समाजाच्या नागरिकांना जाणीवपूर्वक वेठीस धरत आहेत व समाजकंटक आणि गुंड प्रवृत्तीचे लोक शासनातील अधिकाऱ्यांच्या संगनमताने बौद्ध समाजाच्या लोकांचे संसार उघड्यावर आणण्याचा प्रयत्न करत आहेत, दहशत माजवत असल्याचा आरोप माध्यमाशी बोलताना दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी केला आहे. पुढे बोलताना म्हटले आहे की आम्ही रमाईनगर येथील नागरिकांवर अन्याय होऊ देणार नाही. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. यापुढे येथील रहिवासी बांधवावर काही अन्याय झाला तर शासन जबाबदार राहील. त्यामुळे प्रशासनाने या प्रकरणाकडे गंभीरतेने लक्ष द्यावे, प्रशासनाला आवाहन करण्यात आले आहे. जर प्रशासनाने सदर प्रकरणाची गांभीर्यपूर्वक दखल न घेतल्यास दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी रमाईनगर येथील रहिवासी सामूहिक आत्मदहन करणार असल्याचे निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनास इशारा दिला आहे. या लेखी निवेदनावर लखन हजारे, अशोक गायकवाड, योगेश गायकवाड, रोहित कसबे, प्रवीण मस्के, धीरज मस्के, सुशाला दिमदामे, लक्ष्मीकांता इनकर, सुनीता गायकवाड यांच्यासह रमाईनगर येथील नागरिकांच्या स्वाक्षरी आहेत. सदर निवेदन हे केज तहसीलदारचे प्रभारी तहसीलदार अशोक भंडारे यांनी स्वीकारले आहे. या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी बीड, पोलीस अधीक्षक बीड, तहसीलदार केज, दुय्यम निबंधक केस यांना दिले आहेत. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणेसाठी बीड.
आज रमाईनगर के शहरातील रमाईनगर बीड रोडवरील एक ही सुधारित वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये आपण समस्त भीमसैनिक इथं जमलेला आहात, तर कशासाठी आपण जमलात, काय सांगाल त्याबद्दल आपण?
रमाईनगर म्हणजे हे सर्व हातावर पोट असणाऱ्या लोकांचा विषय आहे. जे की इथले सर्व लोक मोलमजुरी करतात व या ठिकाणी राहतात, त्यांना उदरनिर्वाहासाठी कुठेही नसल्यामुळे ते व हातावर पोट असणारे लोक आहेत व त्यांना राहण्याचं कोणतंही साधन नसल्यामुळे इथं एकोणीसशे पंच्याण्णव पासून हे लोक सर्व रमाईनगरमध्ये राहतात.
पण आमच्या समाजातील काय भडवे दलाल व काही मॅनेजमेंट झालेले अधिकारी, प्रशासनातील जे काही मॅनेजमेंट अधिकारी झाले, ज्यांचे यांनी या रमाईनगरच्या माध्यमातून स्वतःच्या हाते पिवळे करून घेतले, असे अधिकारी प्रशासनाच्या माध्यमातून या रमाईनगरच्या वस्तीवर दबाव आणून हे रमाईनगर खाली करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पण आम्ही या ठिकाणी जे भीमसैनिक आहेत, आम्ही दलित चळवळीचे सर्व भीमसैनिक आहेत, रोहित कसबे असतील, अशोक गायकवाड असतील, योगेश गायकवाड असतील, परवीन मस्के, बंडू मस्के, किरण जोगदंड, हे सर्व भीमसैनिक व आमचे जे आता जेवढे लोक आहेत ते कामधंद्याला लोक गेलेले आहेत. आम्ही संध्याकाळी सात वाजता रमाईनगर या ठिकाणी एक बैठक आयोजित करणार आहोत व प्रशासनाला या माध्यमातून आम्ही इशारा देतात की त्यांनी रमाईनगरकडे थोडं बी जर वाकडी नजर केली तर इथे एखाद्याचा जीव गेल्याशिवाय राहणार नाही. आणि इथली एक जरी महिला जर कोणत्या इथं महिलेला, एखाद्या मुलाला कुणाला बी बाधा झाली, एखादी जीवितहानी झाली तर ह्याचा पूर्ण इशारा आम्ही ह्याचे पूर्ण खापर प्रशासनावर फोडणार आहोत व आम्ही आजपासून या लढ्याला सुरुवात केली आहे.
गेल्या अनेक वर्ष वर्षापासून ही वस्ती इथं आ- अस्तित्वात आहे आणि आपण चळवळीच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते आंदोलनं केलेले आहेत, उपोषणं केलेले आहेत, तर आपण काय सांगाल?
सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम. आज रमाईनगर हा प्रश्न जिव्हाळ्याचा निर्माण झालेला आहे. इथे हातावर पोट भरणारे लोक खूप प्रमाणात राहतात, बौद्ध लोक राहतात आणि स- सर्व अठरा पगड जातीचे लोक आहेत तिथे राहणारे. तर आमच्यातल्या काही समाजकंटकाने जो की समजा कळंबचा विषय आहे, अर्जबाजी करून इथं समजा रजिस्ट्री होऊ देणार नाहीत असे करून आणि नंतर विषयाला मॅनेज होऊन दहा ते वीस लाखाचा यांचं डील झालेली आहे.
रंगोलीवाला.
तर ह्या अशा समाजकंटकांना, दलालाला आमचा इशारा आहे आणि प्रशासनाला असा इशारा आहे की येणाऱ्या काळामध्ये जिथं जेवढ्या समजा राहणारी लोकसंख्या आहे तेवढ्या सहित आम्ही सहित जेवढे आमचे दलित चळवळीत काम करणारे जेवढे भीमसैनिक आहेत यांच्यामार्फत आम्ही केज तहसील कार्यालयासमोर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.